श्रोतेहो नमस्कार. सर्वसामान्य माणसांच्या आयुष्यात काहीच गोष्टी महत्त्वाच्या असतात. त्याचा जन्म, त्याचे शिक्षण, त्याचं लग्न, त्याची मुले आणि त्याचा मृत्यू. परंतु ज्याचं काळीज सुपासारखं असतं, ज्याचं हृदय आकाशासारखं व्यापक झालेलं असतं, अशा असामान्य कर्तृत्ववान माणसाचं आयुष्य हे काही वेगळंच असतं. आणि अशा व्यक्तीने आपल्या क्षेत्रात सर्वोच्च स्थानी असताना केलेली प्रत्येक कृती ही जेव्हा लोकांच्या हिताची असते ना, तेव्हा घडते ती कारकीर्द आणि घडतो तो लोकनेता. महाराष्ट्र शारदेच्या प्रांगणामध्ये बारोमास बरसणाऱ्या महाराष्ट्राच्या या लाडक्या नेत्याबद्दल बोलण्यासाठी मी प्रांजल प्रमोद कुलकर्णी आपल्यासमोर विषय मांडते. लोकशाहीचा दीपस्तंभ स्वर्गीय आमदार डॉक्टर गणपतरावजी देशमुख अर्थात आबासाहेब. आदरणीय गणपतरावजी देशमुख म्हणजे एक चतुरस्त्र व्यक्तिमत्व, संस्कारक्षम, हळुवार अंतकरणाचे, समतोल राजकारणी, कुशल मुत्सद्दी, व्यवहार चतुर, अफाट लोकसंग्रहक, उत्तम वक्ता, कलारसिक, तत्वचिंतक, कुटुंबवत्सल यांसारख्या अनेक गुणांनी त्यांचं व्यक्तिमत्व हे समृद्ध होतं. खरं तर जसं घराला घरपण प्राप्त होतं देवघरामुळे, तसंच या महाराष्ट्राच्या राजकारणाला सुसंस्कृतपण प्राप्त झालं आदरणीय गणपतरावजी देशमुखांमुळेच. मित्रांनो, कोणत्याही दुष्काळी भागातील लोकांच्या समस्या या अशा असतात की त्या सुटतही नाहीत आणि संपतही नाहीत. परंतु आपली संपूर्ण हयात शेतकरी, कष्टकरी, दलित या श्रम करणाऱ्या लोकांच्या प्रश्नांसाठी वाहून घेऊन त्यांची पूजा बांधणारा हा रयतेचा माणूस ठरला. आज प्रत्येक क्षेत्रात सहकाराचा स्वाहाकार होताना पाहायला मिळतो, परंतु 1980 सालानंतर तब्बल 141 एकरांमध्ये आबासाहेबांनी सूतगिरणीची स्थापना केली. या सूतगिरणीच्या माध्यमातून ग्रामीण भागातील स्थानिक लोकांना काम उपलब्ध करून दिले. या सूतगिरणीने पुढील काळामध्ये महाराष्ट्र व देशपातळीवरील अनेक पारितोषिकं जिंकली आणि अनेक लोकोपयोगी उपक्रम देखील या सूतगिरणीच्या माध्यमातून राबवण्यात आले. पाण्याचा प्रश्न हा केवळ पाण्याचा प्रश्न नसून तो सांगोल्याच्या सौभाग्याचा प्रश्न आहे हे ओळखून आबासाहेबांनी धावतं पाणी चालतं केलं, चालतं पाणी रांगतं केलं आणि रांगतं पाणी मूर्त केलं. आपल्या भागातील प्रत्येक धरण, प्रत्येक बंधारा हे जलमंदिर आहे असं समजून त्यांनी जलसंवर्धनाच्या माध्यमातून पाण्याची श्रीमंती निर्माण केली. सांगोला तालुक्याच्या राजकारणाचा विचार केला तर टेंभू, म्हैसाळ आणि नीरा कालवा हा प्रश्न नेहमीच पाण्याचा प्रश्नाच्याच केंद्रस्थानी राहिलेला दिसतो. यावर उपाय म्हणून पाण्याची समस्या दूर करण्यासाठी आबासाहेबांनी एका बाजूला मोर्चे आणि आंदोलनं केले, तर दुसऱ्या बाजूला त्यांनी विधानसभेमध्ये आवाजही उठवला. पंचमहाभूतांपैकी एक असणारं हे पाणी जपून वापरून त्यांनी ही जलसंपदा पुढच्या पिढीच्या हाती सुखरूप सुपूर्द केली. आणि म्हणूनच आज आपण जी गंगा पाहतोय ना, ती आबासाहेबांच्या त्या घागरीने समृद्ध आहे हे आपण विसरता कामा नये. आज राजकारणाची दशा आणि दिशा पाहिली तर पक्ष सोडण्याला आणि फोडण्याला प्रतिष्ठा आली. पक्ष फोडण्यात वाकबगार असणाऱ्याला चाणक्य म्हणू लागले. आजकाल तर गल्लीतल्या नेत्याला सुद्धा चाणक्य म्हणायची पद्धत सुरू झाली आहे. निर्मळ, निरीच्छ, निस्पृह माणसं पूर्वीही कमीच होती, पण ती होती बरं का.
मित्रांनो, कॅरममध्ये स्ट्रायकर सोंगटीला मारून ती पॉकेट करणारा खेळाडू हा हौशी असतो, पण स्ट्रायकर सोंगटीला मारून ती दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या सोंगटीवर आदळून पाचवी सोंगटी पॉकेट करणारा खेळाडू हा निष्णात असतो. आणि 11 वेळा आमदार होऊन आबासाहेबांनी त्यांचं निष्णातपण, त्यांचं वेगळेपण सगळ्यांना दाखवून दिलं. आज राजकारणात सांगायचं एक, करायचं एक, बोलायचं एक असा धडा शिकवण्याची पद्धत असताना हा धडा मोडण्याचं काम आबासाहेबांनी केलं. श्रोते हो, तब्बल 51 वर्ष एखाद्या नेत्याच्या करिश्म्यावर महाराष्ट्र फिदा होतो, त्याच्यावर जीव ओवाळून टाकतो, त्याच्या एका शब्दाने प्रेरित होतो, पेटून उठतो आणि त्याने हात उंचावताच शांत होतो. हा करिश्मा महाराष्ट्रात घडला, संपूर्ण देशाने तो पाहिला आणि आपण सर्वांनी तो अनुभवला, हे आपलं भाग्यच म्हणावं लागेल. त्यांच्या कारकिर्दीत त्यांनी भरती ओटी पाहिली, पण समुद्र कधी आटला नाही, समुद्राचं तळ झालं नाही. त्यांनी भल्या भल्यांचे रेकॉर्ड मोडले, तर त्यांच्या अंत्ययात्रेला जमलेल्या जनसमुदायाने भल्या भल्यांच्या अंत्ययात्रा किरकोळ करून सोडल्या. आमदार साहेब जेव्हा मंत्रिपदावर होते तेव्हा कोकणामध्ये खोडकिडीमुळे भाताची रोपं जळून जात होती. यावरती उपाय म्हणून त्यांनी रोजगार हमी योजनेतून जमिनी नांगरून दिल्या आणि रोगराई नष्ट करण्याचं शासनाचं कर्तव्य त्यांनी पूर्ण केलं. पुढील काळामध्ये यामुळेच रायगडमध्ये शेतकरी कामगार पक्ष रुजल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. त्या काळी महाराष्ट्रामध्ये डाळिंब आणि बोराचं उत्पादन वाढत चाललं होतं. ते उत्पादन झालेला माल विक्रीसाठी त्यांनी पंढरी प्रसाद नावाची एक संस्था देखील स्थापन केली. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, पिणार तो गुरगुरणारच ना, हे ओळखून त्यांनी सांगोला तालुका शिक्षण प्रसारक मंडळाची स्थापना केली. आपल्या तालुक्यातील प्रत्येक प्रमुख गावामध्ये माध्यमिक शाळा सुरू करण्यासाठी त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना प्रोत्साहित केलं. प्रत्येक गावामध्ये शिक्षणाचा प्रचार प्रसार केला. यात एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट अशी की स्वतःच्या संस्थेच्या 50-50 शाळा काढून ते शैक्षणिक मक्तेदारी निर्माण करू शकत होते, पण शक्य असूनही त्यांनी स्वतःची शैक्षणिक मक्तेदारी निर्माण केली नाही. आज मला खऱ्या अर्थाने आबासाहेब लोकशाहीचा दीपस्तंभ का वाटतात, तर ते गेल्यावरही आज त्यांच्या विचारांचा जागर या स्पर्धांच्या माध्यमातून होताना दिसतो. अनेक कार्यकर्ते आजही त्यांनी दाखवून दिलेल्या मार्गावर चालताना दिसतात. अहो, सर्वसामान्यांनी त्यांचे विचार सर्वमान्य करावेत, यातच मला त्यांचं असामान्यत्व वाटायला लागतं. आजही त्यांचे विचार आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये घर करून आहेत. कशामुळे? तर मला वाटतं की आबासाहेबांचे विचार हे प्राजक्ताच्या झाडासारखे होते. प्राजक्ताचं झाड कसं पहाटे पहाटे फुलतं आणि जमिनीवरती फुलांचा सडा घालायला सुरुवात करतं, तसं आपल्याला वाटतं की झाड आता रितं होणार, पण झाड तरीही हिरवच असतं दुसऱ्या दिवशी पुन्हा भरून सडा घालण्यासाठी. त्यांच्या मनाचंही असंच होतं. या हिरव्या मनाच्या माणसानं, मातीचं गाणं गाणाऱ्या माणसानं आयुष्यभर लोकांच्या हिताची कामं केली आणि म्हणूनच तमाम महाराष्ट्रवासियांचा त्यांसमोर विनम्रतेने माथा झुकतो. होय, हा कुर्णीसाद करा.